गणेश विसर्जन मिरवणुकीसंदर्भात आज आपल्याला इथे बोलवलेलं आहे. जे काय प्रकार गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडले त्याच्याबद्दल मी आपल्याला आज संक्षिप्त स्वरूपात विश्लेषण करणार आहे. जे काही सोशल मीडियामध्ये आमच्या नेत्याची आमची बदनामी सुरू आहे त्याच्याबद्दल जे दोन शब्द सांगतो मी. ज्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक होती त्या दिवशी आमचे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते नेते राहुल काकडे असतील, अभिजित पतंगे असतील, रोहित देशमुख असतील, या सर्वांना मी PIच्या समोर, सिटीच्या PIच्या समोर उबाठा गटाच्या शहराध्यक्षाला विनंती करायला पाठवलं होतं की आपण अशी विनंती करा की हा सामाजिक सलोखा राखणारा सण आहे, आपल्या शहराला जर गालबोट लागलं नाही पाहिजे, आपण सगळ्यांनी चांगल्या भावनेनं हा सण साजरा करू आणि तुम्ही आमच्यासमोर स्टेज एकतर मारू नका. आमचं स्टेज मारून झालेलं होतं, ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी स्टेज मारलं तरी आम्ही त्यांना एक विनंती केली. सिटीचे PI ह्या समक्ष होते, दराडे साहेब होते, त्यांच्या समक्ष आम्ही सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही एक शब्दही आमच्या नेत्याबद्दल बोलू नका, आम्ही तुमच्या नेत्याबद्दल काही बोलणार नाही, आपण येणाऱ्या मंडळाचे स्वागत करूया, सत्कार करूया, आमचा झाला की तुम्ही करा, तुमचा झाला की आम्ही करतो. एवढं होऊन देखील त्यांनी स्टेज मारलं. स्टेज मारल्यानंतर काही समाजामध्ये जे गावगुंड म्हणणारी लोक आहेत हे त्या स्टेजवर उपस्थित होते. यांनी नको त्या हावभाव आणि नको त्या यांनी इशाऱ्याने आमच्या स्टेजवरच्या लोकांना डवचण्याचं काम केलं. आम्ही तरी देखील गप्प बसलो. परंतु माझ्या ह्या शहरातल्या माता भगिनी त्या तिथं त्या स्टेजच्या समोर तिथं बघायला होत्या. आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की ह्यांनी किती अश्लीलपणाचं हे केलेलं आहे, कृत्य केलेलं आहे. हे किती गणेश विसर्जन मिरवणुकीसंदर्भात आज आपल्याला इथे बोलवलेलं आहे. जे काय प्रकार गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडले त्याच्याबद्दल मी आपल्याला आज संक्षिप्त स्वरूपात विश्लेषण करणार आहे. जे काही सोशल मीडियामध्ये आमच्या नेत्याची आमची बदनामी सुरू आहे त्याच्याबद्दल जे दोन शब्द सांगतो मी. ज्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक होती त्या दिवशी आमचे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते नेते राहुल काकडे असतील, अभिजित पतंगे असतील, रोहित देशमुख असतील, या सर्वांना मी PIच्या समोर, सिटीच्या PIच्या समोर उबाठा गटाच्या शहराध्यक्षाला विनंती करायला पाठवलं होतं की आपण अशी विनंती करा की हा सामाजिक सलोखा राखणारा सण आहे, आपल्या शहराला जर गालबोट लागलं नाही पाहिजे, आपण सगळ्यांनी चांगल्या भावनेनं हा सण साजरा करू आणि तुम्ही आमच्यासमोर स्टेज एकतर मारू नका. आमचं स्टेज मारून झालेलं होतं, ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी स्टेज मारलं मारलं तरी आम्ही त्यांना एक विनंती केली. सिटीचे PI ह्या समक्ष होते, दराडे साहेब होते, त्यांच्या समक्ष आम्ही सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जाऊन सांगितलं की तुम्ही एक शब्दही आमच्या नेत्याबद्दल बोलू नका, आम्ही तुमच्या नेत्याबद्दल काही बोलणार नाही. आपण येणाऱ्या मंडळाचे स्वागत करूया, सत्कार करूया. आमचा झाला की तुम्ही करा, तुमचा झाला की आम्ही करतो. एवढं होऊन देखील त्यांनी स्टेज मारलं. स्टेज मारल्यानंतर काही समाजामध्ये जे गावगुंड म्हणणारी लोक आहेत हे त्या स्टेजवर उपस्थित होते. यांनी नको त्या हावभाव आणि नको त्या यांनी इशाऱ्याने आमच्या स्टेजवरच्या लोकांना डवचण्याचं काम केलं. आम्ही तरी देखील गप बसलो. परंतु माझ्या ह्या शहरातल्या माता भगिनी त्या तिथं त्या स्टेजच्या समोर तिथं बघायला होत्या. आणि हा व्हिडिओ मी एक तुम्हाला दाखवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की ह्यांनी किती अश्लीलपणाचं हे केलेलं आहे, कृत्य केलेलं आहे. हे किती गणेश विसर्जन मिरवणुकी संदर्भात आज आपल्याला इथे बोलवलेलं आहे. जे काय प्रकार गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडले त्याच्याबद्दल मी आपल्याला आज संक्षिप्त स्वरूपात विश्लेषण करणार आहे. जे काही सोशल मीडियामध्ये आमच्या नेत्याची आमची बदनामी सुरू आहे त्याच्याबद्दल जे दोन शब्द सांगतो मी. ज्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक होती त्या दिवशी आमचे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते नेते राहुल काकडे असतील, अभिजित पतंगे असतील, रोहित देशमुख असतील, या सर्वांना मी PIच्या समोर, सिटीच्या PIच्या समोर उबाठा गटाच्या शहराध्यक्षाला विनंती करायला पाठवलं होतं की आपण अशी विनंती करा की हा सामाजिक सलोखा राखणारा सण आहे, आपल्या शहराला जर गालबोट लागलं नाही पाहिजे. आपण सगळ्यांनी चांगल्या भावनेनं हा सण साजरा करू आणि तुम्ही आमच्यासमोर स्टेज एकतर मारू नका. आमचं स्टेज मारून झालेलं होतं, ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी स्टेज मारलं मारलं तरी आम्ही त्यांना एक विनंती केली. सिटीचे PI ह्या समक्ष होते, दराडे साहेब होते, त्यांच्या समक्ष आम्ही सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जाऊन सांगितलं की तुम्ही एक शब्दही आमच्या नेत्याबद्दल बोलू नका, आम्ही तुमच्या नेत्याबद्दल काही बोलणार नाही. आपण येणाऱ्या मंडळाचे स्वागत करूया, सत्कार करूया. आमचा झाला की तुम्ही करा, तुमचा झाला की आम्ही करतो. एवढं होऊन देखील त्यांनी स्टेज मारलं. स्टेज मारल्यानंतर काही समाजामध्ये जे गावगुंड म्हणणारी लोक आहेत हे त्या स्टेजवर उपस्थित होते. यांनी नको त्या हावभाव आणि नको त्या यांनी इशाऱ्याने आमच्या स्टेजवरच्या लोकांना डवचण्याचं काम केलं. आम्ही तरी देखील गप्प बसलो. परंतु माझ्या ह्या शहरातल्या माता भगिनी त्या तिथं त्या स्टेजच्या समोर तिथं बघायला होत्या. आणि हा व्हिडिओ मी एक तुम्हाला दाखवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की ह्यांनी किती अश्लीलपणाचं हे केलेलं आहे, कृत्य केलेलं आहे. हे किती गणेश विसर्जन मिरवणुकीसंदर्भात आज आपल्याला इथे बोलवलेलं आहे. जे काय प्रकार गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडले त्याच्याबद्दल मी आपल्याला आज संक्षिप्त स्वरूपात विश्लेषण करणार आहे. जे काही सोशल मीडियामध्ये आमच्या नेत्याची आमची बदनामी सुरू आहे त्याच्याबद्दल जे दोन शब्द सांगतो मी. ज्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक होती त्या दिवशी आमचे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते नेते राहुल काकडे असतील, अभिजित पतंगे असतील, रोहित देशमुख असतील, या सर्वांना मी PIच्या समोर, सिटीच्या PIच्या समोर उबाठा गटाच्या शहराध्यक्षाला विनंती करायला पाठवलं होतं की आपण अशी विनंती करा की हा सामाजिक सलोखा राखणारा सण आहे, आपल्या शहराला जर गालबोट लागलं नाही पाहिजे, आपण सगळ्यांनी चांगल्या भावनेनं हा सण साजरा करू आणि तुम्ही आमच्यासमोर स्टेज एकतर मारू नका. आमचं स्टेज मारून झालेलं होतं, ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी स्टेज मारलं तरी आम्ही त्यांना एक विनंती केली. सिटीचे PI ह्या समक्ष होते, दराडे साहेब होते, त्यांच्या समक्ष आम्ही सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही एक शब्दही आमच्या नेत्याबद्दल बोलू नका, आम्ही तुमच्या नेत्याबद्दल काही बोलणार नाही, आपण येणाऱ्या मंडळाचे स्वागत करूया, सत्कार करूया, आमचा झाला की तुम्ही करा, तुमचा झाला की आम्ही करतो. एवढं होऊन देखील त्यांनी स्टेज मारलं. स्टेज मारल्यानंतर काही समाजामध्ये जे गावगुंड म्हणणारी लोक आहेत हे त्या स्टेजवर उपस्थित होते. यांनी नको त्या हावभाव आणि नको त्या यांनी इशाऱ्याने आमच्या स्टेजवरच्या लोकांना डवचण्याचं काम केलं. आम्ही तरी देखील गप्प बसलो. परंतु माझ्या ह्या शहरातल्या माता भगिनी त्या तिथं त्या स्टेजच्या समोर तिथं बघायला होत्या. आणि हा व्हिडिओ मी एक तुम्हाला दाखवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की ह्यांनी किती अश्लीलपणाचं हे केलेलं आहे, कृत्य केलेलं आहे. हे किती.